राजू शेटे शिक्षक गौरव पुरस्काराने सन्मानित. संगमनेर शहरातील ज्ञानमाता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक राजू निवृत्ती शेटे यांचा नुकताच शिक्षक गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना शिक्षक गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्ञानमाता विद्यालयाचे मुख्याध्यापक फादर फ्रान्सिस पटेकर यांच्या हस्ते शेटे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपविभाग मुख्याध्यापक के. डी. भोसले, नवले आदींसह अनेक शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना उपक्रमशील शिक्षक राजू शेटे सर म्हणाले, सदर पुरस्कार हा माझा नाही तर आमचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व शाळेतील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा आहे. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे.
शिक्षक म्हणून त्यांची आपल्या विद्यालयामध्ये ख्याती आहे. विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं असं विशेष नाव लौकिक आहे. गेली बरेच वर्षापासून PJ सरान स्कूलमध्ये ते कार्यरत आहेत आणि त्यांच्या कार्याचं आज विशेष अशी आठवण ठेवून उपदेशक या संस्थेने त्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांचा हा सन्मान हा आपला सर्वांचा सन्मान आहे आणि खरोखरच आज आपल्या सर्वांना आनंद होतो की शेटे सर हे विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम करून वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये त्यांना प्रोत्साहन देतात आणि त्यांच्याकडून विशेष असे कार्य करून घेतात. या अशा शिक्षकांचा ज्यावेळेस गौरव होतो त्यावेळेस तो त्यांचाच नव्हे तर विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि संस्थेचा गौरव आहे. अशी घोडदौड जी सरांची चालू आहे त्या घोडदौडीसाठी आपण सरांना शुभेच्छा देऊया आणि आपल्या शाळेच्या वतीने परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करूया.
खड़े होंगे, खड़े.
परेड विश्राम. मित्रांनो आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पुन्हा JJH सोसायटीचे सर्व अधिकारी आणि माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी, या सर्वांमुळे आणि परमेश्वरामुळे आणि तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचे या पुरस्कारामध्ये सर्वात मोठे तुमचं सहकार्य आहे. आणि आज माझ्या कामाचा जो या ठिकाणी पुरावा दाखवलेला आहे परमेश्वराने, तो आज केवळ फक्त तुमच्यामुळे आणि माझ्या सर्व शिक्षक स्टाफमुळे. मी सर्व शिक्षक स्टाफ आणि मॅनेजमेंटच्या सर्व फादरांचे मी अभिनंदन करतो.